नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
मोठमोठ्या राष्ट्रीयकृत बँका या सर्वसामान्य नागरिक, छोटे छोटे व्यावसायिकांना कधीच उपयोगी पडत नाही. उपयोगी पडतात त्या आपल्या गावातीलच पतसंस्था. त्यामुळेच पतसंस्थेतून घेतलेले कर्ज परत करण्याची भावना असावी तरच संस्था टिकतात. पतसंस्था ही तुमचे कुटुंब आहे, ती टिकवून ठेवली तर ती तुम्हाला वेळोवेळी हातभार देईल, असे मार्गदर्शन खासदार धैर्यशील पाटील यांनी केले. नागोठण्यातील श्री अष्टविनायक पतसंस्थेची स्थापनेपासून भरभराट झाली. त्यामध्ये सर्व संचालक, तडजोड कमिटी व सभासदांचे मोठे योगदान आहे. पतसंस्थेचे कार्यक्षेत्र nagothane विभागासह रोहा तालुक्यात वाढवणार असल्याचे संकेत पतसंस्थेचे अध्यक्ष विलास चौलकर यांनी पतसंस्थेच्या सव्वीसाव्या सर्वसाधारण सभेत दिले. यावेळी खासदार धैर्यशील पाटील, राष्ट्रवादीचे सदानंद गायकर, चंद्रकांत गायकवाड, nagothane पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, संस्थेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट धनंजय धारप, konkan मर्कंटाईल बँकेचे व्यवस्थापक अशोक हिरवे, शासकीय लेखा परीक्षक दिनेश कोळी, पतसंस्थेचे उपाध्यक्ष महादेवसिंग परदेशी, संस्थापक जयराम पवार, सल्लागार शरद वाडेकर, सचिव प्रफुल्ल नागोठणेकर, खजिनदार रतन हेंडे आदींसह सर्व संचालक यावेळी उपस्थित होते.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.